सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळाचरित्राच्या आजच्या ज्ञानसत्रामध्ये आपण दोन चरित्र पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिलं चरित्र आहे भट उदकानयनी दासी दृष्टांत कथन. भटोबास पाणी आणायला जातात आणि त्यावेळेस स्वामी दासीचा दृष्टांत सांगतात. भटोबासांनी नेमकं असं काय केलं होतं की स्वामींना दृष्टांत सांगण्याची गरज पडली? भटोबासांच्या मनामध्ये असे काय विचार आले हेही तुम्हाला आजच्या या ज्ञानसत्रामध्ये समजणार आहे. दुसरं चरित्र आहे नागा राऊळ भुवनी भुकण धारणपूर्वक मोदक आरोगण. नागा राऊळ भुवनी, नागा राऊळ यांच्या भुवनामध्ये स्वामींनी भूषणाचं धारण केलं आणि मोदकांची आरोगणा पण केली. तर असे हे दोन चरित्र आहेत ज्यामधून तुम्हाला भरपूर काही ज्ञान प्राप्त होणार आहे आणि तुमचा वेळ जो आहे, तुमच्या जीवनातील अनमोल असा वेळ जो आहे तो सत्कारणी लागणार आहे हे चरित्र ऐकून. कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता, भटोबास आणि नाथोबा सारंग पंडिताच्या घरी गेल्यानंतर का जेवत नव्हते? हा पहिला प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न होता, सारंग पंडितांनी भटोबासांना कशी वागणूक दिली होती आणि त्यांची कुजबूज का झाली होती? असे दोन प्रश्न मी कालच्या ज्ञानसत्रामध्ये विचारलेले होते. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक तीनशे एकोणतीस. भट उदकानयनी दासी दृष्टांतु कथन. भट उदकानयनी, भटोबास उदक म्हणजे पाणी, पाणी आणण्यासाठी गेले असताना आणि पाणी घेऊन आल्यानंतर स्वामींनी त्यांना दासीचा दृष्टांत सांगितलेला आहे. कशामुळे सांगितला दासीचा दृष्टांत हे समोर सविस्तर येणारच आहे. एकुदी गोसावियांसी मढी आसन झाले असे. एके दिवशी स्वामींना मढामध्ये आसन झालेलं होतं. गोसावी निरूपण करीत असती, स्वामी निरूपण करत होते. तव बाईसी म्हणितले नागदे आहे घागरी भरुणी आणि हो.
स्वामी निरूपण करत होते, भटोबास ते निरूपण ऐकत होते आणि तेवढ्यामध्येच बाईसा काय म्हणतात, नागदेया हे घागर भरून आण बरं. आणि भटान म्हणेची, भटांना ते काही पटलं नाही. भटोबासांना वाटलं स्वामी इथे निरूपण करत आहेत, मी ध्यान देऊन ते निरूपण ऐकत आहे आणि या बाईसांचं मध्येच काहीतरी काम निघते, अवसर काय चालू आहे काय नाही, एवढे मोठे परमेश्वर अवतार निरूपण करत आहे, त्यांची निरूपण करण्याची प्रवृत्ती आहे आणि आम्ही ऐकत बसलो आणि बाईसा म्हणतात उठ पाणी आण जाऊन. आणि तरी पण बाईसांनी सांगितलं म्हटल्यानंतर भटोबासांना नाही थोडी म्हणता येणार होतं. आणि भटोबास तसे उद्धटासारखे वागणारे किंवा बोलणारे नव्हते. या जागी दुसरं कोणी असतं, मार्कंड किंवा दुसरं कोणी, तर कदाचित असोदोत्तर केले असते, काहीतरी उरफाट बोलले असते. बाई तुम्हाला समजत नाही का हो? आम्ही इथे निरूपण ऐकत आहोत स्वामींचं आणि तुम्ही इथे आम्हाला काम सांगत आहात, असं उत्तर नाही दिलं भटोबासांनी. कारण भटोबास हे कुशळ माणसं होते आणि त्यामुळे त्यांनी तसं असोदोत्तर न करता, उरफाट न बोलता सरळ घागर घेतली आणि पाणी आणण्यासाठी निघालेली आहेत. आणि काय म्हणतात मनातल्या मनात भटोबास, कैसी ये बाईसे निरूपणाचाची प्रसंगी म्हणीये देती, नावे राहती तरी काही होते. भटोबास म्हणतात बाईसा कशा आहेत, नेमकं निरूपणाच्या प्रसंगीच मला काम सांगतात. थोडा वेळ जर थांबलं असतं, स्वामींचं निरूपण संपल्यानंतर जर काम सांगितलं असतं तर काय झालं असतं. ऐसे भटपोटी करीत गेले, असा मनामध्ये विचार करत करत, मनमाळका करत करत ते पाणी आणण्यासाठी गेलेले आहेत. लोणार तीर्थी घागरी भरली, लोणार तीर्थ या ठिकाणी भटोबासांनी घागर भरलेली आहे. गुडघ्यावरी ठेवली. आता घागर डोक्यावर ठेवायची म्हटल्यानंतर साहजिकच आहे, माणूस काय करतो, पहिलं घागर उचलतो आणि गुडघ्यावर ठेवतो, एक दम घेतो आणि मग पुन्हा दम लावतो आणि डोक्यावर ठेवतो भांड, जे काही भांडं असेल, घागर असेल. तर इथे भटोबासांकडे घागर आहे आणि ते घागर गुडघ्यावर ठेवलेली आहे भटोबासांनी. भटोबासांनी पाय एका दगडावर ठेवला आणि पाय दगडावर ठेवल्यानंतर गुडघ्यावर घागर ठेवली आणि मग काय करतात भटोबास, आणि वासना उपरतली हे काही झाले मज. भटोबास म्हणतात अरे असं काय झालं मला, मी कसं काय असा विचार करायला लागलेलो आहे. त्यांची वासना उपरतली म्हणजे मनामध्ये जी वाईट वासना होती की बाईसांना काही कळत नाही, बाईसांनी बरोबर निरूपणाच्या वेळेला सांगितलं मला काम, थोडा वेळ थांबला असतं तर काय झालं असतं, हे जे मनातल्या मनात विचार करत आहेत भटोबास, ही वासना उपरतली म्हणजे त्यांच्या मनातील भावना बदलल्या. आणि भटोबास म्हणायला लागतात हे काय झाले मज, हे असं काय झालं मला. बाईसे काही आपले अंग धुवाव्या आणविले. मग भटोबास थोडा विचार करतात, विवेकाने विचार करतात.
विवेक बुद्धीने विचार करतात की बाईसांनी हे जे मला काम सांगितलेलं आहे, घागर भरून पाणी आणण्यासाठी सांगितलेलं आहे, ते काही बाईसांनी स्वतःचं अंग धुण्यासाठी सांगितलेलं आहे का? की बाईसांना खरंच आंघोळ करायची आहे आणि बाईसांनी त्यांच्या आंघोळीसाठी पाणी मला सांगितलं, असं काही झालेलं आहे का? गोसाविया लागी आणविले की, हे पाणी जे आणायला लावलेलं आहे बाईसांनी ते तर स्वामींसाठी आणायला लावलेलं आहे. स्वामींसाठी स्वयंपाक करावा लागतो. स्वामी जर लघुशंकेला गेले, शौचाला गेले तर स्वामींनाच पाणी लागणार आहे. हे हे पाणी तर स्वामींसाठी सांगितलं बाईसांनी आपल्याला. ऐसा अनुतापू करीत आले, आणि नंतर दुःख व्हायला लागलं की मी बाईसांविषयी वाईट भावनेने विचार केला जो पूर्वी तो चुकीचा होता, असं मग भटोबासांना वाटायला लागलेलं आहे. आणि मग ते अनुताप करत आलेले आहेत, दुःख करायला लागले की मी उगाच बाईसांविषयी असे मनात वाईट विचार आणले. घागरी ठेविली, भटोबासांनी आणून घागर ठेवली. गोसावियासी दंडवत घातले सर्वज्ञ म्हणितले, स्वामींना त्यांनी साष्टांग दंडवत घातले. आणि मग स्वामी म्हणतात, वानरिया तुम्ही जे होऊन गेले ती ते नव्हे. मग स्वामी म्हणतात, वानरिया तुम्ही जो विचार करत गेलेले आहात पाणी आणण्यासाठी ते नव्हे, म्हणजे तुमच्या मनातील ज्या भावना होत्या त्या चुकीच्या होत्या, असा तुम्ही विचार करायला नाही पाहिजे. आले ती ते होय, आले ती म्हणजे ज्या विचाराने ज्या भावनेने तुम्ही परत आलात पाणी घेऊन, ते होय म्हणजे तो जो विचार तुम्ही केलेला आहे तो अगदी योग्य आहे. यावरी गोसावी दासीचा दृष्टांतू निरूपिला. आणि या प्रसंगावर स्वामींनी दासीचा दृष्टांत इथे निरूपण केलेला आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, कहोणा एकाची दासी असे ते अष्टोपहार म्हणिये करी. स्वामी म्हणतात, कोण्यातरी एका व्यक्तीची दासी होती, ती दासी अष्टोपहार म्हणजे आठ प्रहर, आठ प्रहर म्हणजे किती? आठ गुणिले तीन, एक प्रहर तीन तासाचा असतो, तर आठ गुणिले तीन म्हणजे चोवीस तास. ती जी दासी आहे ती अष्टोप्रहर दास्य करते, सेवा करते, चोवीस तास सेवेमध्ये रत राहते ती दासी. ते मज खाओ जेऊ सुती लेओ नेसो देती ऐसे म्हणोनी न करी. ती जी दासी आहे ती दासी मनामध्ये असा विचार नाही करत की हे मालक मला खायला देतात, कपडे घालायला देतात, असं म्हणून ती दासी सेवा नाही करत मालकाची. तर काय म्हणून करते? माझे करणीये म्हणून करी. हे माझं करणीय आहे, माझं कर्तव्य आहे, या भावनेने ती दासी सेवा करते.
मग तियेची गोसाविणी जेऊ बैसे ते वेळी आधे तियेसी वाडी. मग त्या मालकाची गोसाविणी म्हणजे पत्नी, या बाईची मालकीन ज्यावेळेस जेवायला बसते त्यावेळेस तिला पण जे स्वतः पदार्थ खात आहे त्यातील अर्धे पदार्थ त्या दासीला पण वाढते. ती गोसावीण जी आहे, ती मालकीन जी आहे, ते अर्धे पदार्थ या दासीला वाढते. आधे आपण घे, आधे आपण घे, अर्धे पदार्थ स्वतः घेते. ते तिये ते कायसे नाही वंचिना. ते म्हणजे ती गोसाविनी, ती मालकीन जी आहे ते तिला काहीसे नाही वंचिना म्हणजे तिला कमी जास्त कधी करत नाही, व्यवस्थित चांगली समानतेची वागणूक देते. तुम्ही बघा ना, आता मालकीन असून जे पदार्थ मालकीन खात आहे त्यातलेच अर्धे पदार्थ मालकीन या दासीला पण देत आहे. किती चांगल्या विचाराचे जुन्या काळातील लोक होते. घरातील नोकर जरी असेल तरीही त्या नोकराला पण समानतेची वागणूक द्यायची, जे स्वतः खातात तेच तिला पण द्यायचे. आता असे राहिलेत का? आता असे मालक राहिले नाहीत. बरं, मालकच राहिले नाहीत का असे? नाही, नोकर पण तसे राहिलेले नाहीत. आता हे नोकर बघा, हे जे दासी आहे ते स्वतःच कर्तव्य आहे म्हणून करत आहे काम. आणि आताचे नोकर तरी असे काम करतात का? आताचे नोकर पण तसे काम करत नाहीत आणि म्हणून मालक पण त्यांच्याकडे तेवढं काही विशेष लक्ष देत नाहीत. सहा तासाचा वेळ असेल कामाचा तर त्यातील चारच तास काम करतात, दोन तास तर असेच टाइमपास करतात काम करणारे नोकर. तर जुन्या काळामध्ये नोकरही चांगले होते. आताचे नोकर सहा तासाचा जॉब असेल, सहा तास काम करायचं असेल तर चारच तास काम करतात, दोन तास टाइमपास करतात, बळजबरी काम केल्यासारखं करतात, जीव लावून काम करत नाहीत. मग आपल्याला असं म्हणता येईल की नोकरही आताचे पहिल्यासारखे राहिले नाहीत आणि मालकही राहिले नाहीत पहिल्यासारखे, असं आपल्याला या दृष्टांतावरून लक्षात येते. कारण कलियुगाचं वारं वाढतच चाललेलं आहे. तर अशा प्रकारे हा दासीचा दृष्टांत स्वामींनी भटोबासांना सांगितला की या दासीसारखं आपण काम केलं पाहिजे. जो विचार तुम्ही घेऊन आलात परत येताना ते विचार उत्तम होते की तुम्ही ज्या भावनेने आलात की स्वामींचंच काम आहे हे, बाईसांनी काय स्वतःच्या आंघोळीसाठी थोडी पाणी सांगितलं. तर हे जे विचार आहेत ते उत्तम आहेत आणि अशाच विचाराने तुम्ही वागले पाहिजे असं स्वामी सांगतात. Uttarardh लीळा क्रमांक तीनशे तीस. नागाराऊळ भुवनी भुकण धारण पूर्वक मोदक आरोगण. नागाराऊळाच्या भुवनामध्ये स्वामींनी भूषणांचं धारण केलं, म्हणजे जे आभूषण होते त्यांचं धारण केलं आणि मोदकांची आरोगणा केली. एक उदी गोसावी उदयाचा पूजा सुरू झाल्यानंतरे पार्वतीच्या देवळा विहरणा विजय केले. एके दिवशी स्वामी सकाळचा पूजावसर झाल्यानंतर पार्वतीच्या मंदिरामध्ये गेलेले आहेत. तेथ नागाराऊळे होती, तिथे नागाराऊळ होती, तेही देखिले नागाराऊळ.
तिने स्वामींना पाहिलं आणि सावमी आली, जवळ आली. गोसावी अशी दंडवते घातली नागाराऊळने, स्वामींना दंडवत घातले, पाया पडली. गोसावी असी आसन घातले, स्वामींना आसन घातलं बसण्यासाठी. गोसावी आसनी उपविष्ट झाले, स्वामी आसनावर बसले. मग म्हणू लागली, आणि मग ही नागाराऊळ म्हणायला लागलेली आहे, आई को सांपे पडिताळीना, माऊली पडिताळीना, आपले आपत्य पडिताळीना. ती नागाराऊळ म्हणते की हल्ली आई आम्हाला पडताळण्यासाठी म्हणजे पाहण्यासाठी येत नाही, आमची माऊली आम्हाला पाहण्यासाठी येत नाही. आपले अपत्य पडताळीना, स्वतःचं अपत्य ही पडताळण्यासाठी आमची आई येत नाही. म्हणजे स्वामी जे आहेत ते आमची आई आहे आणि आम्ही स्वामींचं लेकरू आहोत. आणि स्वामी आम्हाला हल्ली पडताळण्यासाठी पाहण्यासाठी येतच नाहीत की कसं काय चाललं, काय नाही, बरे आहात का, अशी काही विचारपूस नाही, काही नाही, काही नाही. असं ती नागराऊळ म्हणते स्वामींना. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात हे नव्हे आले. स्वामी म्हणतात हे नाही का आम्ही आलो ना तुम्हाला भेटण्यासाठी, तुमची विचारपूस करण्यासाठी. मग गोसावी अशी चरण क्षालन केले, मग त्या नागाराऊळनं स्वामींचे पाय धुतले. मग वाटा तुप लाडू ओळगविले. मोदक म्हणजे काय? लाडू. एका वाट्यामध्ये लाडू टाकलेला आहे, त्यावर तूप टाकलं आणि स्वामींना खाण्यासाठी दिलेले आहेत. गोसावी आरोगण केली, स्वामींनी ते लाडू आणि तूप खाऊन टाकलं. गुळा झाला, गुळा झाला स्वामींचा. विडा झाला, विडाही घेतला. मग तया ते अलंकारू होता, तिसरे लेली होती. मग या नागाराऊने अलंकार जे अंगावर घातलेले होते ते अलंकार काढलेले आहेत एक एक आणि स्वामींना घातलेले आहेत. कोणते कोणते अलंकार? सरे म्हणजे काय? हातात घालण्यासाठी सोन्याचा गोफ तयार केलेला आहे आणि तो जो गोफ आहे तो नागाराऊने हातात घातलेला होता. सांखळी घातलेली होती गळ्यामध्ये. सरी म्हणजे गळ्यातील एक अलंकार आहे. अनंत हाही एक अलंकार आहे. हातकडगी म्हणजे हातात एक कडं होतं. मुद्रिका म्हणजे अंगठी. विरोधिया म्हणजे पायातल्या बोटात घालण्याचा एक अलंकार, मग ते जोडवं असू शकते किंवा दुसऱ्या कोणत्या प्रकारचा अलंकार असेल. बर्वे वस्त्र, हे सर्व ते जे परिधान केलेले अलंकार होते. तर असे जे अलंकार होते तिने घातलेले ते सर्व अलंकार गोसाव्यासी अलंकार ओळगविले, स्वामींना अर्पण केले. मग गोसावी निघता देव आदरिले, मग स्वामींनी निघताना ते अलंकार त्या नागाराऊळा दिलेले आहेत. नाजी मी ने घे हो, ती नागाराऊळ म्हणते मी अलंकार घेणार नाही, मी स्वामींना अर्पण केलेत, आता मी ते परत घेणार नाही. गोसावी बरवा साजतू असे, स्वामींनाच चांगले दिसत आहेत हे. सर्वज्ञ म्हटले आता येथीचा होता घ्या, स्वामी म्हणतात तुम्ही आम्हाला अर्पण केलं, आता हे अलंकार आमचे झाले.
आणि हे आमचे झालेले अलंकार आम्ही तुम्हाला देत आहोत, घ्या. नाजी मी ने घे. नागाराऊळ म्हणते नाही नाही मी नाही घेणार. हा गोसावी आसीची बरवा साज तू असे. हे जे अलंकार स्वामींना मी दिलेले आहेत हे स्वामींना चांगले दिसत आहेत, स्वामींच्याच अंगावर हे अलंकार शोभून दिसत आहेत. ऐसी ती एक ऐसेने घती. अशा प्रकारे स्वामींनी दोनदा म्हटलं तरी ती घ्यायला तयार नव्हती. मग गोसावी श्रीकंठीची सांकळी फेडली, गळ्यातली सांकळी काढली स्वामींनी. मग गोसावी त्याच्या गळा घातली, स्वामींनी त्यांच्या गळ्यात घातली. सरी फेडली, सरी पण काढून टाकली, त्याच्या गळा घातली, गळ्यात घालून टाकली. अनंत फेडले त्याच्या कानी घातले, कानामधले जे अनंत नावाचा जो अलंकार होता तोही काढला स्वामींनी, त्यांच्या कानामध्ये घातला. हातकड गो फेडिली त्याच्या हाती घातली, हातातलं कड काढलं स्वामींनी आणि त्या नागारावळाच्या हातामध्ये घातलं. मुद्रिका फेडलिया, बोटातील अंगठ्या काढल्या, त्याच्या आंगुळिया घातलिया, त्यांच्या करांगुळीमध्ये त्या अंगठ्या घातलेल्या आहेत. विरोधिया फेडलिया त्याचा हाती घातलिया, जे विरोधिया होत्या त्याही काढल्या आणि त्यांच्या हातामध्ये घातल्या. मग गोसावी विजय केले, स्वामी तिथून निघाले. तिये नावेक अनुवर्जन करीते आली. ती म्हणजे ती नागाराऊळ स्वामींना अनुवर्जन करत आली, वाट लावण्यासाठी आली. जी जी आपुले अपत्य पडिताळी जे हो. ती स्वामींना विनंती करते की मी तुमचंच लेकरू आहे आणि मला पडताळण्यासाठी येत जा. मग तया ते राहाविले, स्वामी म्हणतात आता तुम्ही थांबा इथे. गोसावी गणपती मढा बीजे केले आणि मग स्वामी गणपत मढाकडे निघून गेलेले आहेत. तर अशा प्रकारे हे दोन्ही स्वामींचे चरित्र तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी भटोबासांना दासीचा दृष्टांत का निरूपण केला? आता पाहूयात आपण कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. आणि कालच्या ज्ञानसत्रामध्ये मी दोन प्रश्न विचारले होते. भटोबास आणि नाथोबा सारंग पंडिताच्या घरी गेल्यानंतर का जेवायला तयार नव्हते? कारण सारंग पंडितांनी भक्तजनांना आमंत्रण दिलंच नव्हतं, मग भक्तजन कसे जेवण करतील? आणि म्हणून भटोबास नाथोबा जेवत नव्हते. दुसरा प्रश्न होता, सारंग पंडितांनी भटोबासांना कशी वागणूक दिली होती आणि त्यांची कुजबूज कशामुळे झाली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, भटोबासांच्या ताटामध्ये सारंग पंडितांनी खूपच तूप वाढलं होतं. एवढं तूप वाढलं की तूप जास्त झालं ताटामध्ये आणि त्या तुपावर ते शेवया आणि सरवळ्या तरंगायला लागल्या होत्या. आणि म्हणून भटोबास त्यांना म्हणतात, का हो, तुमची श्रीमंती दाखवण्याचा प्रयत्न करता का? ही वाढण्याची पद्धत झाली का? मग यावर कुजबूज चालू होते त्यांची, कारण पद्धत नसतेच ना. आपण जर एखादी प्लेट शेवयाची घेतली तर त्या शेवयांवर आपण एक चमचाभर तूप टाकतो फक्त. तर या भल्या माणसाने काय केलं, ताटभर तूप आणि त्याच्यावर शेवया, असं कसं जमते? काहीतरी पद्धत असते ना, तुमच्या घरी आहे भरपूर म्हणून काय किती खायचं, कसंही खायचं का? मर्यादेतच खावं लागेल ना. तुमच्या घरी तूप किती आहे म्हणून किलोभर तूप तुम्ही जर खातो म्हटले तर चालेल का? नाही, तब्येत बिघडून जाईल. आणि म्हणून भटोबास म्हणतात ही काय पद्धत झाली का वाढण्याची? आणि यावर कुजबूज चालू होते. आणि मग शेवटी स्वामी पण ते ताट जे आहे ते ताट बदलायला सांगतात की अशी पद्धत नसते वाढण्याची. स्वामी पण म्हणतात सारंग पंडितांना, हे ताट बदलून द्या, आमच्या भक्तांची काय तब्येत बिघडवता का तुम्ही? आणि मग सारंग पंडित ताट बदलून आणतात. आणि अशा या प्रसंगावरून मग ते भटोबासांचं मन उतरून जाते की हे सारंग पंडित काय व्यवस्थित माणसं नाहीत. ज्याप्रमाणे तुम्ही कालच्या ज्ञानसत्रातील प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे, त्याचप्रमाणे तुम्ही आजच्याही ज्ञानसत्रातील प्रश्नाचं उत्तर नक्कीच देणार अशी अपेक्षा आहे. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये लज्जित उपाध्यांची रोटी आरोगण, सारंग पंडिता भोग प्रत्यक्ष हे दोन चरित्र आपण उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये पाहणार आहोत. सारंग पंडिता भोग प्रत्यक्ष हे चरित्र खूपच महत्त्वपूर्ण आहे. या जीवाची गती कशी आहे हे तुम्हाला समजणार आहे. परमेश्वराने तुमच्या म्हटल्याप्रमाणे काही कामं जरी केले तरी हा जीव जो आहे तो कधी सुधारणारा नाही, हे आपल्याला या चरित्रातून लक्षात येणार आहे. आणि उद्याचं सत्र अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. उद्याचं सत्र तुम्हाला वाटत असेल तुमच्याकडून सुटू नये तर लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. म्हणजे जे काही भविष्यामध्ये नवनवीन असे ज्ञानसत्र अपलोड होणार आहेत या चॅनलवर ते तुमच्याकडून सुटणार नाहीत. तर मग भेटूया उद्याच्या ज्ञानसत्रामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.